स्वसंरक्षणाचे धडे घेत असताना आपण पंच मारतोय, किक मारतोय, पण हे पंच मारताना आपल्या हातामध्ये ताकद तर पाहिजे आणि आपल्या हातातली ताकद ही सरावाशिवाय वाढू शकत नाही. आणि त्या पंचमधली ताकद वाढवायची असेल तर हे जे आपले मसल्स आहेत, स्नायू, त्यातली ताकद वाढली पाहिजे. आणि त्यासाठी जे व्यायाम गरजेचे आहेत त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा व्यायाम आहे पहा डिप्स. कोणता? डिप्स. त्याच्यानंतर वेगवेगळे एक्सरसाइज आहेत, पण डिप्स हा व्यायाम प्रकार सगळ्यात उत्कृष्ट आहे, ज्याच्यामुळे तुमचा मसल्स पॉवर वाढेल. आणि डिप्स हे दोन प्रकारचे आहेत, एक म्हणजे आपण सरळ हात ठेवून मारतो ते, आणि दुसरे म्हणजे नकल्सवर, म्हणजे हे पॉईंट आपल्याला जमिनीवर टेकून मारायचे. तर हे कसे मारायचे त्या संदर्भात आपण आता पाहणार आहोत. आपल्या हातातली ताकद वाढण्यासाठी आपण जे डिप्स मारणार आहोत त्यासाठी पहिली पायरी पहा, एकदम सोपी. आपल्या दोन खांद्यामध्ये जेवढं अंतर आहे तेवढं अंतर आपल्या हातामध्ये ठेवायचंय. पहा, पाय सरळ, कमरेत वाकवायचे नाहीत, वर पण उचलायचे नाही आणि खाली पण असं घ्यायचं नाही. कमरेत सरळ आणि या पद्धतीने स्थिर थांबायचंय फक्त. आपली नजर समोर, आपली नजर समोर. दंडामधली ताकद हळूहळू वाढत चालणारी पहा. ही डिप्स मारण्यासाठी म्हणजेच आपल्या हातातली ताकद वाढवण्यासाठी पहिली पायरी एकदम सोपी. जेवढा वेळ तुम्ही जास्त थांबणार, जास्त वेळ थांबले की तुमच्या या स्नायूंची ताकद वाढत चालणार आहे. पहा, पहिली पायरी आली लक्षात? ओके. आपण खांद्यामध्ये जेवढं अंतर आहे तेवढंच हातामध्ये अंतर घेतलंय. पाय सरळ. आता पहा दुसरी स्टेज सांगतोय तुम्हाला. सरळ खाली जायचं, छाती जमिनीत टेकवायची, परत वर यायचं. हे करत असताना बऱ्याच वेळा मुलांकडून अशी चूक होती बघा, कंबरवर उचलली जाती किंवा मग कंबर अशी खाली घेतली जाती, असं केलं जातं. असं न करता एकदम बॉडी स्ट्रेट आहे आपली, सरळ आहे, सरळ खाली जायचं, सरळ वर यायचं, सरळ खाली जायचं, सरळ वर यायचं, नजर समोर. या पद्धतीने डिप्स मारायचे पहा आपण. यामुळे आपल्या दंडातली ताकद वाढणार आहे. या मसलची ताकद वाढली, पंचचा पॉवर वाढणार आहे. आलं लक्षात?
हो.
आता या दोन स्टेज झाल्यानंतर पुढची स्टेज आहे पहा, नकल्स म्हणजे पंच पकडायचा आणि या पद्धतीने जमिनीवर आपले हे पंचे पहिले दोन बोट टेकले पाहिजेत. पहा, पंच मात्र फिट्ट पकडायचा एकदम आणि स्थिर थांबायचंय. जी आपली पहिली स्टेज होती त्याच पद्धतीने, फक्त आता नकल्सवर आहे आपण, पंचवर. या पद्धतीने स्थिर थांबायचंय. आपल्या हातातली नकल्सची पॉवर वाढणार आहे आणि मग आपला हा पंच पॉवरफुल बनणार आहे. किती किती बोटांना माती लागली पहा, किती बोटांना? पहिल्या दोन आहे का नाही? ते दोनच बोटं टेकवायचे. उगं तिरका हात करायचा नाही, चुकीच्या पद्धतीने पंच ठेवायचा नाही. ओके, ही झाली तिसरी स्टेज. आता चौथी स्टेज काय आहे? नकल्स असे टेकवायचे. टेकवले, सुरुवातीला दुखल, पण जिथं तुम्ही संघर्ष करणार, जिथं तुम्ही त्रास सहन करणार, तिथेच तुम्हाला यश भेटणार, लक्षात घ्या. नकल्स टेकवले असे सरळ खाली जायचं, वर यायचं, नकल्सवर डिप्स. ओके, नकल्सवर डिप्स मारले, ही झाली चौथी स्टेज.
हो.
किती बोटाच्या ठिकाणी माती दिसते बघा,
दोन.
आहे का?
हो.
म्हणजे असा पंच लूज ढिला पकडलेला नाही. आता त्याच्या पुढची स्टेज, जसं जसं तुमची सहनशीलता वाढेल तसं करायचंय. हे काय एकाच दिवशी केलं पाहिजे असं काही नाही. हा, आता पहा, पंच पकडला, या पद्धतीने पुढे चालायचंय, या पद्धतीनं पुढे चालायचंय. किती बोटांना माती लागली पहा,
दोन.
आहे का? हे लक्षात घ्यायचंय, पंच लूज पकडायचा नाही. या वेगवेगळ्या प्रॅक्टिस केल्या की तुमच्या पंचची पॉवर वाढणार आहे. याशिवाय अजूनही एक्सरसाइज आहेत काही, त्या एक्सरसाइज सुद्धा तुमच्या हातांची ताकद वाढवतात, तुमच्या पंचची पॉवर वाढतात. जसं सांगायचं झालं तर मग एका जणानं पाठीमागून पाय उचलायचे आणि दुसऱ्यानं हातावर चालायचं. या पद्धतीने स्थिर थांबायचंय, नजर समोर, कमरेमध्ये उचलायचं नाही किंवा खाली झुकायचं नाही. बॉडी एकदम स्ट्रेट, बॉडी स्ट्रेट पाहिजे हे लक्षात घ्या. आणि आपली नजर समोर. या पद्धतीनं तुम्हाला ही पहिली स्टेज आहे पहा. दुसरी स्टेज आहे पहा, बॉडी स्ट्रेट, सरळ खाली जायचं, सरळ वर यायचं. हा, डिप्स म्हणतात याला. ओके, बरोबर. कमरेत वाकायचं नाही, वर येताना सुद्धा बॉडी स्ट्रेट, खाली जाताना पण बॉडी स्ट्रेट. छाती जमिनीला टेकवायची, छाती जमिनीला टेकवायचा प्रयत्न करायचा आहे. कंबर गुडघे जमिनीला टेकवायचे नाहीत. या पद्धतीने ही दुसरी स्टेज आहे. आपल्या पंचची पॉवर वाढायची असेल तर तिसरी एक्सरसाइज मी तुम्हाला सांगितली बघा, तिसरी पायरी, नकल्सवर स्थिर थांबायचं आहे. आपल्या खांद्यामध्ये जेवढं अंतर आहे तेवढंच अंतर घ्यायचं आहे. बॉडी स्ट्रेट, कमरेत खाली वाकायचं नाही किंवा कमरेत वर उचलायचं नाही. या पद्धतीने ही तिसरी स्टेज आहे पहा.
ओके, चौथी स्टेप आहे पहा, नकल्सवर अशा पद्धतीने डिप्स मारायचे. तुम्हाला सुरुवातीला रुतल, पण सहन करायचं आहे. जो सहन करणार तोच या क्षेत्रामध्ये यशस्वी होणार आणि या वेगवेगळ्या किक पंच तो पॉवरफुल मारू शकणार. कारण प्रत्येक ठिकाणी तुम्हाला त्रास होणार आहे, पण तो त्रास सहन करण्याची तुमची क्षमता पाहिजे, ती मानसिकता पाहिजे. पुढच्या मुलांनी पूर्ण कंबर खाली घ्यायची, कंबरेत वर उचलायचं नाही. कमान, चला, शाबास. या व्यायामामुळं तुमच्या हातातली ताकद वाढणार आहे पहा, म्हणजे आपला पंच पॉवरफुल बनणार आहे. पंच पॉवरफुल बनवण्यासाठी ही एक्सरसाइज उपयुक्त आहे. अशा वेगवेगळ्या एक्सरसाइज करून तुम्ही तुमच्या पंचची पॉवर वाढवू शकता, मसलची पॉवर वाढवू शकता. पण याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गरजेची गोष्ट म्हणजे तुमचा सातत्याने सराव. सराव तुम्हाला मजबूत बनवणार. Practice makes man perfect. सरावाने तुम्ही बरोबर पद्धतीनं डिप्स मारणार आणि तुमच्या मसलची पॉवर पण वाढणार. त्यासाठी नियमित सराव गरजेचा आहे.